नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाल यांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका नवमिंदकेसरी bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार या आपल्या सर्वांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत नवमिंदकेसरी bakasur येणाऱ्या आगामी नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. मित्रांनो, मागच्याच मैदानात काजड येथे नवमिंदकेसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो माळशिरसचा बाब्या, या नंदींनी फायनलचा गुलाल घेतला होता. जबरदस्त अशी गाडी पळाली, चौथा क्रमांक केला होता, गाडी पब्लिकने लागली होती आणि जबरदस्त अशी गाडी पळाली. तर मित्रांनो, चला आता बघूया नक्की नवमिंदकेसरी bakasur कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, येणाऱ्या 16 तारखेला निमसोड फाटी येथे एक भव्य दिव्य मैदान आहे. श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त मौजे निमसोड सिद्धनाथ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान. मित्रांनो, बक्षिसाचं स्वरूप देखील तुम्हाला सांगतो. प्रथम क्रमांक 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 1,11,000 रुपये असे मित्रांनो 7 पारितोषिक आहेत व मानाची ढालसुद्धा आहे. तर मित्रांनो, या मैदानात नवमिंदकेसरी bakasur 100% येणार आहे आणि मित्रांनो, नामांकित मैदान आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि बकासूरच्या पायऱ्याबद्दल अजून काही अपडेट आली नाही, कारण नवमिंदकेसरी bakasur नवीन चेहऱ्यांसोबत आपला मैदानात दिसत असतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.